अन्यायाच्या वादळात जय भीम पॅन्थरचा वृक्ष खंबीरपणे उभा.
आज उगवला, आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी, आज उगवला समतेचा दिसदारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी. त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी, त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
जय भीम आपला श्वास आहे तर पॅन्थर आपला आत्मा आहे. जय भीम पॅन्थर नावाने निर्माण झालेला सिनेमा अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झालेला आहे. हा सिनेमा भीम अनुयायांनी पाहावा असे आवाहन नेहरू जयंती उत्सव समितीचे प्रमुख मार्गदर्शक आणि भीम महोत्सवाचे प्रणेते शरद सरवदे यांनी केले आहे. नेहरू जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वश्री आर्यदास गमरे, संजय गायकवाड, भगवान खुपटे, प्रदीप कांबळे, ध्रुवकांत गायकवाड, राजेश गंगावणे, संजय गायकवाड आणि सल्लागार एल आर गायकवाड यांच्या सहयोगाने जय भीम पॅन्थर हा अन्यायाविरोधात बंड करण्याची प्रेरणा देणारा सिनेमा NAVI MUMBAI येथील सानपाडा रेल्वे स्टेशन कॉम्प्लेक्समधील फन स्क्वेअर या सिनेमागृहात दाखवण्यात आला. या सिनेमा पाहण्यासाठी राज्यभरातील प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे जय भीम पॅन्थरमधील कलाकारांनी NEWS SHAHIला मुलाखत देताना सांगितले.
नाही नाही म्हणजे अं, प्रथमतः जय भीम सगळ्यांना आणि अं, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार यातून आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी जी शिकवण दिलेली आहे, शिका, संघटित व्हा, तरच आपण काहीतरी करू शकू. आणि आत्ता जे काय चालू आहे आ- बा- आजूबाजूला आपलं वातावरण, ते इतकं गढूळ आणि इतकं विचित्र आहे. पोलीस कोणीच आपल्याला साथ देत नाहीये, प्रत्येक ठिकाणी गडबडी चालू आहेत. तर मला असं वाटतं की ते संघटित व्हा, म्हणजे संघटित झाल्यानंतर आपण कोणत्याही अं, म्हणजे कोणताही आघात असेल त्याचा विरोध करू शकतो, त्याचा मोड बिमोड करू शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की तो विचार आम्ही मांडलेला आहे आणि तो तुम्हाला पटेलच याची आम्हाला खात्री आहे. आणि पुन्हा एंटरटेनिंग आहे, अ, आनंद शिंदेनी खूप जयंतीचं अतिशय उत्कृष्ट गाणं गायलेलं आहेत ते आणि त्या गाण्यामधून सुद्धा काहीतरी शिकवण देत आहेत. म्हणजे आमचा अ, निशांत दापसे जो लेखक आहे त्यांनी इतकं उत्कृष्ट लि- लिखाण केलेलं आहे या सिनेमाचं. त्यामुळे तुम्हाला एक एक डायलॉग, एक एक गोष्टी तुम्हाला त्यातून हे होतील. आणि मला असं वाटतं की तरुणांनी आणि सगळ्यांनीच ही फिल्म बघून या फिल्मला एक न्याय द्यायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की नक्कीच ही सुरुवात असावी, कदाचित क्रांतीची सुरुवात कुठून होते तर या फिल्मपासून होईल असं मला वाटतं. आणि लोक नक्कीच याचा विचार करतील आणि अं, संघटित राहतील.
तर आतापर्यंत तुम्ही वेगवेगळ्या भूमिका साकारल्या आहेत. या चित्रपटात देखील वेगळी भूमिका आहे, तर तुमच्या भूमिकेबद्दल काय?
अ, माझी भूमिका तुम्हाला माहिती आहे, मला एकाने प्रश्न केला होता, म्हणजे, आ, दोन ठिकाणी आलाय, मला इन्स्टावर पण आलाय आणि एकाने मला आता भेटलो होतो, अ, एका ठिकाणी गेलो होतो, तो मला विचारला, हे जे तुम्ही कॅरेक्टर केलंय नेत्याचं, हे आत्ताचा कुठचा नेता आहे, त्याचं नाव काय आहे? असं मला विचारण्यात आलं. मी मी यात एक निगेटिव्ह रोल करतो, तर मी म्हटलं नाही सांगू शकत म्हटलं, पण लोक म्हणजे त्यात हा कोण असेल हा अ, नेता असं डोक्यात येतंय, हेच आमच्यासाठी प्लस पॉइंट आहे असं मला वाटतं.
मग समाजाला आवाहन करणार नाही, प्रेक्षकांना आवाहन करणार आहे. सिनेमा प्रेक्षकांचा आहे आणि विशिष्ट समाजासाठी वगैरे असं नाही आहे आणि तरुण पिढीसाठी आहे. गेली वर्ष दीड वर्ष आम्ही याच्यावर म्हणजे आमच्या रायटर डिरेक्टरने काम केलेलं आहे, निशांत दापसेने, अं, भंतेजी प्रोड्युसर आहेत सिनेमाचे, त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर आ, सिनेमाचा गोल एवढाच आहे, प्रत्येक सिनेमाचा गोल असा असतो की काही ना काहीतरी येणाऱ्या पिढीला मिळायला पाहिजे. दर दहा वर्षांनी पिढी चेंज होते, त्याचे विचार बदलतात. आणि आता जी थोडी पिढी आहे ती थोडी उथळ आहे असं मला वाटतंय. तर त्यांना क-, नरम किंवा शांत करण्याचं कार-, अं, काम या सिनेमाने केलेलं आहे. सिनेमाचं नाव जर जय भीम पॅन्थर असलं तर हा सिनेमा सर्वसमावेशक आहे, सगळ्या तरुणांसाठी आहे, वयस्करांसाठी आहे, विचारांसाठी सिनेमा आहे. तर, अं, हा सिनेमा मी तर सगळ्यांना आवाहन करेल की, अं, एकदा थिएटरला या, सिनेमा बघा, नक्कीच तुमच्या दृष्टिकोनामध्ये बदल होईल, विचारांमध्ये बदल होईल आणि आपल्याला काय करायला हवं काय नाही करायला हवं ह्यासाठी हा सिनेमा आहे. कारण, अं, मला वाटतं असं वाटत नाही की दीड दोन वर्ष कोणी रायटिंगसाठी किंवा, अं, सीन बांधण्यासाठी आता सध्या तर कोणी घेत आहे, पण आपल्या सिनेमाने कमीत कमी वर्ष दीड वर्ष है ना, हो दोन वर्ष एवढं काम केलेलं आहे आणि खूप विचारपूर्वक सिनेमा लिहिलेला आहे. आतापर्यंत आम्हाला तर खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे सिनेमावर. तर मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करेन की आपण चित्रपटगृहात जा आणि हा सिनेमा बघा, जास्तीत जास्त सिनेमाला, अ, सपोर्ट करा. Thank you.
Cinema करत असताना अ, कोणती भूमिका साकारताना अवघड वाटलं किंवा कठीण होतं ती भूमिका करत असताना?
भूमिका सगळ्याच कठीण आहेत, कॉमेडी भूमिका पण कठीण आहेत आणि असं काही, अ, सिरियस भूमिका पण कठीण आहेत. नट नट असतो, त्याला काही असं हे नसतं की हा विनोदी नट आहे, हा सिरियस नट आहे. आता एखादा माणूस चालला तर आपण म्हणतो का त्याला अरे कॉमेडी माणूस चालला, हा सिरियस माणूस चालला, तो माणूस आहे, असा नट नटच आहे. आणि, अ, अशा टायमा काय होतं ना, जे लेखकाने लिहिले ते पोहोचवण्यासाठी जी जबाबदारी असते ना ती फार भयंकर असते, त्याचं वर्णन जास्त असतं. आणि मी गेली चार पाच पाच सहा वर्ष कंटिन्यू विनोदी भूमिका करतो, तो लोकांना मी विनोदी गौरव मोरे माहिती आहे, म्हणजे गौरव मोरे विनोद करतो म्हणून.
असं काही माझ्यापर्यंत आलं तर ते मला जास्त प्रेशर होतं काम करायला. सो ते मी केले, प्रयत्न केलाय. आमच्या डिरेक्टरला आवडलेला आणि प्रेक्षकांना आवडते, त्याच्याबद्दल रायटर, डिरेक्टरचे आणि प्रेक्षकांचे मनापासून आभार.
एखादा सीन करताना कधी कधी कलाकार म्हणून एखादा सीन आपल्या हृदयाला भिडतो किंवा आपण त्यावेळी हळवे होतो, असा एखादा काही अनुभव?
नाही, बरेच सीन आहेत, म, कारण अं, चित्रपटात असं एखादा सीन नसतो, बरेच सीन आहेत ज्या तुम्हाला जेव्हा तुम्हाला काही बोलायचं नसतं किंवा तुमचे इमोशन्स तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी किंवा बॉडी लँग्वेजने सांगायचे असतात, तेव्हा जरा कठीण जातं, कारण ते नॅचरल आलं पाहिजे असं नेहमी आपल्याला वाटतं. तर अं, माझा कल तिकडे जास्त आहे की अं, ते छान पद्धतीनं ते पोचलं पाहिजे. आणि मग मी पन्नास वेळा डिरेक्टर, मी डिरेक्टरचा ऍक्टर असल्यामुळे त्यांना मी पन्नास वेळा विचारतो की बरोबर आहे का, तुम्हाला बरोबर वाटते का, कसं आहे का. तर प्रेशर प्रत्येक सीनला आहे, म्हणजे प्रत्येक डायलॉगलाच प्रेशर आहे, असं काही नाही.
माझं नाव शरद महादेव सरवदे, नेरूळमध्ये राहतोय. जय भीम पॅन्थर हा प्या हा पिक्चर या ठिकाणी सानपाडा या ठिकाणी लागला होता. जय भीम म्हणजे आमच्या समाजाचा आत्मा आहे आणि पॅन्थर म्हणजे श्वास, आणि अशा नावाचा चित्रपट आमच्या काळामध्ये या ठिकाणी लागलाय हे आम्ही आमचं भाग्य समजतो. असे चित्रपट बघून लोकांना प्रेरणा मिळते. लोकांना बाबासाहेबांच्या नंतर जो अन्याय अत्याचार झाला या समाजावर, त्यामध्ये लढा करणे, लढा देण्या, लढा कसा उभा राहायचा याचं जे श- याचं जे पूर्ण टेक्निक या पॅन्थरमध्ये झालेलं आहे, दडलेलं आहे. आणि असा सिनेमा या काळामध्ये बघणं बघणं हा खूप जरुरीचं आहे. मी समाजातील सर्व बांधवांना विनंती करतो की हा जय भीम पॅन्थर हा चित्रपट नक्कीच बघावा. यातून तुम्हाला ऊर्जा मिळेल, प्रेरणा मिळेल आणि जो आपण आतापर्यंत अन्याय सहन केला तो इथून पुढे भविष्यात कधी सहन करणार नाही, एवढं नक्की होईल.